वाढोणा शहरातील बजरंग चौकाचा राजा प्रशांत गणेश मंडळाकडून मागील 65 वर्षापासून धार्मिक सलोखा जपत परंपरेने गणेशोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात येतोय. सामाजिक आणि सांस्कृतिक वारसा जोपासत हा उत्सव दरवर्षी युवा मंडळीच्या पुढाकाराने पार पडतोय. मुंबईच्या धर्तीवर सजलेल्या गरुडावर आरूढ गणपती बाप्पाची मनमोहक मूर्ती भाविकांच्या प्रमुख आकर्षण ठरत आहे. मनोकामना पूर्ण करणारा आणि नवसाला पावणारा गणपती म्हणून मंडळाने ख्याती मिळवली, तर दरवर्षी प्रथम क्रमांक पटकवण्याची परंपरा यंदाही कायम राहील असा विश्वास व्यक्त करून मंडळातील युवकांनी दावा केलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी.
हे जे आपलं नवप्रशांत गणेश मंडळ आहे, या गणेश मंडळाला आमच्या पूर्वजांनी सुद्धा आम्हाला समृद्ध वारसा घालून दिला. या लोकांनी आम्हाला जे संस्कार आणि बाळकडू दिलेले आहेत, त्याच मार्गाने आम्ही जाऊन सनातन संस्कृती आपली कशी जोपासेल आणि आपले हिंदू धर्मामध्ये जे सणाविषयीची जे वेगळ्या प्रकारची भावना निर्माण होत आहे, ते भावना कशी झटकता येईल, बरोबर आहे, ती कशी झटकून टाकता येईल आणि आपले जे सण समारंभ आहेत हे आपल्या देशाच्या आणि समाजामध्ये धार्मिक आणि धार्मिकच्या पलीकडे जाऊन सुद्धा सामाजिक उपयोगात कसे येतील, बरोबर आहे. आणि त्यासोबतच माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्याला स्वदेशीचा नारा दिलेला आहे. या 2025च्या या गणेशोत्सवामध्ये आम्ही यापुढे स्वदेशीबद्दल जनजागृती करण्याच्या मानस बाळगून आहोत. तसेच धार्मिक वेगवेगळे आम्ही कार्यक्रम हाती घेतलेले आहेत. आणि आमचं जे गणेश मंडळ आहे हे पूर्वी म्हणजे दोन गणेश मंडळाचं मिळून एक गणेश मंडळ केलेलं आहे. एक पूर्वी नूतन बाल गणेश मंडळ एक होतं आणि प्रशांत बाल गणेश मंडळ होतं. तर आपण जे नाव पाहिलं असेल की बा या गणेश मंडळाचं नाव नव प्रशांत बाल गणेश मंडळ आहे, तर नूतनचं आम्ही नव घेतलं आणि जे प्रशांत गणेश मंडळ होतं आमचं, त्या प्रशांत गणेश मंडळाचं घेऊन नव प्रशांत गणेश मंडळ केलेलं आहे आम्ही. तर हे करण्यामागची भावना एकच होती की आम्ही तेव्हा सुद्धा एक आहोत आणि आम्हाला एकच व्हायचं आहे. आणि आजच्या परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही जे विखुरलेले आहोत त्यांना सुद्धा एकत्रित आणण्याचा आमचा मानस आहे. आणि हे जे 2025चा जे गणेशोत्सव आहे हे राष्ट्रीय, धार्मिक आणि सनातन संस्कृतीमध्ये एक राहणं किती महत्वाचं आहे याचा संदेश आम्ही पुढील कार्यक्रमात आमच्या देणार आहोत.